दादर-रावे शॉक प्रकरणाला नवे वळण, दोन महिन्यांनी आरोपीला अटक. दादरगावचा तरुण संदेश पाटील मच्छीमारीसाठी गेला असताना विजेचा धक्का लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला होता. या प्रकरणी अपघाती मृत्यू म्हणून पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. पोलिसांनी कसून तपासणी केली आणि संतोष पाटील यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंद करून लक्ष्मण पाटील याला अटक केली आहे. पाच नोव्हेंबर रोजी संदेश पाटील, भालचंद्र पाटील, परशुराम घरत, आर्यन पाटील आणि फिर्यादी संतोष पाटील हे दादर खाडीत रावे हद्दीमध्ये मच्छीमारीसाठी जात होते. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास संदेश हा सर्वांच्या पुढे चालत असताना तो अचानक जोरात ओरडण्याचा आवाज फिर्यादी आणि त्याच्यासोबत असणाऱ्यांच्या कानावर पडला. संदेशजवळ फिर्यादी आणि सर्वजण धावत गेले, परंतु त्यांच्या नजरेस विद्युत तार आली. त्यातील काही जणांना सौम्य प्रमाणात विजेचा धक्का लागला, परंतु त्यातून सावरत तार कोठून आली याचा तपास घेतल्यावर शेजारील घरातून तार आल्याचे लक्षात आले. ते घर लक्ष्मण पाटील यांचे होते. हेतुपुरस्सर विजेचा प्रवाह सुरू ठेवल्याने संदेशचा मृत्यू झाल्याचे उघड झाले. याबाबत दादर सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. आरोपी लक्ष्मण पाटीलला अटक करण्यात आली आहे. हेतुपुरस्सर विजेचा प्रवाह सुरू ठेवल्याने संदेशचा मृत्यू झाल्याचे उघड झाले आहे. याबाबत दादर सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून आरोपी लक्ष्मण पाटीलला अटक करण्यात आली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.